सोळा वर्षी राजांसमोरून कसाई गाय घेऊन चाललेला होता. राजानं काहीच विचार केला नाही, आपल्या म्यानातली तलवार बाहेर काढली आणि चर्र दिशी त्या कसायाचा गळा उडवला महाराज. म्हणून काय म्हणावं लागतंय,
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हो एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
किल्ल्याच्या दगडावर.
गड किल्ल्याच्या दगडावर. ही माझ्या छत्रपती शिवाजी राजानं वयाच्या सोळा वर्षी केलेली क्रांती. महाराज राजा असे घडले कसे, त्याच्यासाठी आई सुद्धा तेवढी स्मार्ट होती महाराज. स्मार्ट म्हणजे असं नाही, hello who are you, I am fine, या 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 या, you over smart. Smart म्हणजे तिचं चालणं, तिचं बोलणं, तिचं हसणं महाराज असं वाघिणीसारखं असलं पाहिजे, बरोबर का नाही? अशी स्मार्ट आई जर असली तर मुलगा लात मारीन तिथं पाणी काढणारा जन्माला येतो.